नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता रमा केस धुवून बाहेर आलेली असते. तेव्हा अक्षय लगेच येतो आणि रमाला प्रेमाने जवळ घेतो. तेव्हा रमा बोलते, व्हा बरं बाजूला, मला ना केस विंचरायचे, उगाच घरात इकडे तिकडे केस पडतात, बाजूला व्हा बरं. तेव्हा आता अक्षय बोलतो, तुला केस पडण्याचं पडतंय, इथे माझं हृदय पडलंय अगं. तेव्हा आता लगेच रमा बोलते, हो का, मग ते पडलेलं हृदय ना तुम्ही सांभाळून ठेवा, कारण काल तुम्ही पैज हरलाय, चॅलेंज हरलाय तुम्ही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो, कारण तुझी मैत्रीण ऐनवेळेला काही ना काही घोळ करतच असते, मला ना कळतच नाही दरवेळेस ऐनवेळी तिला चक्कर कशी येते. मला ना आजपर्यंत तिचा खूप राग येत होता, पण आता ना मी देवाकडे प्रार्थना करणार आहे, तिच्या आयुष्यात ना असं काहीतरी घडू दे ना, तिला चांगली अद्दलच घडायला हवी. तेव्हा आता रमा लगेच अक्षयला बोलते, अहो जाऊ द्या ना, तुम्ही का तिच्याबद्दल एवढा विचार करताय, द्या सोडून. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही नाही, असं काहीतरी घडायला हवं ना ज्यामुळे तिच्या या सगळ्या वागण्याला आळा बसला पाहिजे, कारण तिच्या पार्टीतली लोक पण तिचीच बाजू घेतात. नाही नाही, आता मी देवाकडे ना प्रार्थनाच करणार आहे. तर इकडे आता पार्वती आजी आवरून ऑफिसला निघालेले असतात. तेव्हा त्या शशिकांतला आवाज देऊन सांगतात. तेवढ्यात आता जिन्यावरून खाली उतरत रेवा ही ऑफिसला तयार होऊन येत असते, पण मात्र ती खूपच विचारात गोंधळलेली असते. तेव्हा ती आता हळूहळू एक पायरी उतरत असते. तेवढ्यात तिच्या पाठोपाठ रमाकांत काकाही तिथे आलेले असतात. आता लगेच रेवाला बोलतात, अगं रेवा, तुला उशीर होत नसेल ना तर मला जाऊ दे पुढे. तर आता रेवा लगेच बाजूला होते. तेव्हा आता पार्वती आजी रेवाला ओरडूनच म्हणतात, रेवा काय चालू आहे, पटकन जायचं नाही आहे का तुला, पण तुला दांडी मारायची आहे. तेव्हा आता रेवा म्हणते, नाही नाही, मी निघालेच आता. तर आता लगेच तिच्याकडे बघून रमाकांत काका बोलतात, अगं आई, मला असं वाटतंय हिला ना डॉक्टरांकडे नेण्याची गरज आहे, कारण हिच्या मेंदूची सगळी हाडं झिड हिळहिळी झालीत आणि त्या सगळ्यांची माती झाली, त्यामुळे हिच्या डोक्यावरती परिणाम झालेला दिसतोय. आता मात्र रेवाला शशिकांत यांचा खूप राग येतो. तेव्हा लगेच आता रेवा पार्वती आजीला बोलते की मी एक रिक्वेस्ट करू का तुम्हाला, प्लीज मला आज तुमच्याबरोबर ऑफिसला येऊ देता का? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, नाही नाही, मला ना दुसरीकडे मीटिंगला जायचं आहे. आणि काय गं रेवा, मी काही तुला नोकर वाटले का, तू माझ्याबरोबर येणार आहे का, तुला गाडी वगैरे आहे ना, मी काय ड्रायव्हर आहे का? तेव्हा आता लगेच रेवा बोलते, नाही प्लीज आजी, मला येऊ द्या ना तुमच्याबरोबर, मला ना एकटीला रिक्षाने जायला खूप भीती वाटते. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलतात, नाही, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, रिक्षाने जा म्हणून. तर आता इथे रेवा रिक्वेस्ट करत असते, नाही प्लीज मला तुमच्याबरोबर येऊ द्या. आता मात्र पार्वती आजी रागानेच बाहेर जाते. तर इकडे आता मुरंबा बनवायचा म्हणून रमा आणि अक्षय दोघे मिळून लिस्ट बनवत असतात. तेव्हा अक्षय बोलतो, आता ना खूप बोर झाला, तर बाद झाला रमा.
खूप कामाचा कंटाळा आलाय. तेव्हा लगेच रमा बोलते, काय कंटाळा आलाय? मग कसं काय उत्साह निर्माण करता तुम्ही? आदित्य म्हणत होता आपण पूर्ण करूया, हे करूया, ते करूया, मग असं जर कंटाळा केला तर कसं काम पूर्ण होईल? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, अगं मला तसं नाही म्हणायचं आहे, पण आता सध्या मला काम करायचं नाही. आधी आपण दोघं एकत्र होतो पण आपल्याकडे वेळ नव्हता, पण आता ना आपण घरात इथे एकत्र बसलोय पण घरात सर्व माणसे आहेत, त्यामुळे ना माझं आता काम करण्याचं मूडच नाही आहे. तर आता लगेच रमा बोलते, नाही नाही तुम्ही जा बरं, हे सामान घेऊन या, भूषण काकांना तुमच्याबरोबर घेऊन जा पटकन. असे आता रमा अक्षयवरती भडकते आणि आता अक्षयला पाठवत असते. तेव्हा अक्षय म्हणतो, वाव, चिडल्यानंतर काय छान दिसते ग रमा तू, वा वा वा, काय मस्त आहे तुझे केस, हा हा, आणि तुझे गाल तर एकदम टमाटोसारखेच, खूपच छान, आणि तुझे होठ. तेव्हा लगेच रमा म्हणते, बाद झालं, जाताय की नाही आता? खूप केस आवडतात ना तुम्हाला माझे, आता हेच केस मी कापून टाकणार आहे, म्हणजे ना तुमचं दुर्लक्षच व्हायला नको. अक्षय लगेच हसू लागतो आणि म्हणतो, तू आणि केस कापणार? तेव्हा लगेच रमा बोलते, मग मला काही केस कापता येत नाही का? तर आता रमा म्हणते, बघा मी तर तुम्हाला चॅलेंजेस देते, आता मी केस कापते की नाही? तेव्हा अक्षय बोलतो, नाही नाही, तुझ्या दोन वेण्या तुला माझ्यापेक्षाही जास्त आवडतात, त्यामुळे तू केस कापणारच नाही. तेव्हा आता रमा म्हणते, हो दाखवतेच मी तुम्हाला आता, आणि तुम्ही काय चॅलेंज जिंकणार, तुम्ही चॅलेंज हरताच. तर आता दोघांमध्ये भांडणं झुपलेली असतात. तर तेवढ्यात बाहेर आता जान्हवी आलेली असते, तिने हे सगळं ऐकलेलं असतं. तेव्हा आता लगेच रमा बाहेर आल्यानंतर जान्हवी विचारते, काय गं काय झालंय, काय झालंय तुमच्या दोघांमध्ये, कसला एवढा आरडाओरडा चालू होता? तेव्हा रमा म्हणते, हो जान्हवी वहिनी जाऊ द्या ना, त्यांना ना माझ्यासाठी भा माझ्याबरोबर भांडण्यासाठी काहीतरी कारणच हवं असतं. तेव्हा आता जान्हवी म्हणते, अगं पण सांग ना. तेव्हा रमा म्हणते, माझे केस कापण्यावरून चालू होतं. तेव्हा जान्हवी म्हणते, हो का, मग असं होतं होय. तेव्हा आता लगेच इकडे आता ही पार्वती आजीबरोबर गाडीत आलेली असते. तेव्हा पार्वती आजी बोलते, ए रेवा उतर आता, मला इकडे जायचंय. पण मात्र रेवाचं काही लक्ष नसतं. तर आता लगेच पार्वती आजी म्हणते, अगं रेवा तू बरी आहेस ना? तेव्हा रेवा बोलते, प्लीज मला अजून थोडं पुढे सोडा ना. तेव्हा पार्वती आजी म्हणते, रेवा काय झालंय तुला? लगेच रेवा गाडीतून खाली उतरते. तर आता पार्वती आजी बरोबर काही न बोलता ती तिथून चालायला लागते. तेव्हा आता पार्वती आजीची गाडीही तिथून जाते. तर आता तेवढ्यात लगेच पाठीमागून अथर्वची गाडी येते. अथर्व आता गाडीतून खाली उतरतो. आता रेवा मात्र त्याला बघून खूप घाबरते. तेव्हा अथर्व लगेच तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मी तुला सांगितलं होतं ना, मी सावलीसारखा तुझ्या पाठीमागेच असणार आहे. अथर्व लगेच रेवाला बोलतो, मी एवढा निर्दयी नाही आहे, तू मला जशी सोडून गेली तसा मी तुला सोडून जाणार नाही. तेव्हा आता लगेच रेवा म्हणते, तुला काय हवंय नेमकं? तेव्हा आता लगेच अथर्व बोलतो, मला जे काही हवंय ना ते तू मला देऊ शकत नाही, कारण तेवढी तुझी लायकीच नाही आहे.
मला जे काय हवं आहे ना ते कसं मिळवायचं ते मला चांगलंच माहिती. तेवढ्यात आता अथर्व लगेच एका रिक्षेला थांबवतो आणि आता त्या रिक्षेत रेवाला ढकलवतो आणि म्हणतो, जा यांना ऑफिसला सोडा आणि हो जरा हळूचा, खूप नाजूक आहेत त्या. आता लगेच बाय स्वीटहार्ट असे म्हणून आता रेवा रिक्षेत बसून जाते. रेवा मात्र अथर्वला खूपच घाबरलेली असते. तर इकडे जान्हवी आणि रमा ही आता अक्षयच्या या चॅलेंजवरती हसत असतात. तेव्हा लगेच जान्हवी बोलते, अगं पण रमा तू केस कापल्यानंतर कसं वाटेल गं तुझे दोन उणे, आणि मी तर विचार पण करू शकत नाही, तू तुझे केस कापणार आहे का? तेव्हा लगेच रमा बोलते, मग त्यांना काय वाटतं मी फक्त बोलते, जे बोलते मी ते करून दाखवत नाही ना. तेव्हा आता जान्हवी म्हणते, बघ आता मी काय करते, चल बरं तुम्हाला सांगत नव्हती ना, आता मी काय करते बघच, असे म्हणून आता जान्हवी लगेच रमाला आतमध्ये घेऊन जाते. तरी ते अक्षय आता फोनवरती बोलत असतो. लगेच रमा आपले केस झाकून तिथे आलेले असते. तेव्हा आता अक्षय लगेच तिच्या डोक्यावरती स्कार्फ काढून बघतो तर आता रमाने केस कापलेले असतात. आता मात्र लगेच अक्षय म्हणतो, रमा हे काय केलेस तू, तुझे केस कुठे आणि तू खरंच केस कापून आली की काय? आता रमा हसू लागते. तेव्हा अक्षय म्हणतो, हे सगळं काय केलंय रमा, तुझ्या दोन वेण्या कुठे? आता मात्र अक्षय खूपच नाराज झालेला असतो. तेव्हा आता रमा म्हणते, तुम्हाला काय वाटलं मी चॅलेंज जिंकू शकत नाही का, मी जिंकले के चॅलेंज. तेव्हा अक्षय म्हणतो, अगं काय करतेस तू, कसं काय पटलं रमा, अगं एवढले एवढले केस कसे दिसतील तुला, कचा कचा कापून आली खुशाल आणि आता वरतून हसते, तुला आवडले ना मग जाऊ दे, तू माझा विचार कधीच करत नाही ना रमा, मला ना पटलेलंच नाही हे. तेव्हा आता अक्षय लगेच बाजूला जातो. समोरच हिरोईनीचा फोटो असतो, त्याकडे बघून म्हणतो, बघा बघा काय केलंय, कसे केस करून आली, किती छान केस होत. आता अक्षय हळूहळू बोलू लागतो, आता काय करायचं, डिंकाने तर केस चिटकवू शकत नाही आणि आता एवढे केस वाढेपर्यंत वाट बघावी लागेल, बापरे आता काय करावं. आता मात्र इकडे रमा अक्षयला मात्र खूप जोरजोरात हसत असते. लगेच अक्षयला म्हणते, कशी दिसतेत मला हे केस? तेव्हा अक्षय बोलतो, तुला आवडले ना मग जाऊ दे ना, काय ते खराटा केस करून आली, किती छान लांब लांब केस होते, जाऊ दे आता, तुझं स्वातंत्र्य तुला, मी बोलून काय करणार आहे, आता कचा कचा केस तर कापून आलीस ना तू. तेव्हा लगेच रमा बोलते, हो का, मग असं सांगा ना तुम्हाला माझे केस खूप आवडत होते म्हणून सांगा ना. रमा मला तुझे केस नाही आवडले, तुझे लांब लांब केसच आवडत होते. तेव्हा अक्षय बोलतो, नाही तुला आवडलेत ना मग हो बाजूला, जाऊ दे मला. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रेवा ऑफिसमध्ये अभिला म्हणत असते, तुला जे काही सांगायचं आहे ते तुला पटणार पण नाही. तेव्हा लगेच अभि बोलतो, काय सांगायचं आहे नेमकं काय आहे सांग ना. तेवढ्यात आता दरवाज्यात अथर्व येतो. आता अथर्वला बघताच रेवा खूपच घाबरते. त्यानंतर इकडे आता रमाने अक्षय खूप चिडलेला असतो, त्यामुळे आता आपल्या डोक्याचा तो लावलेला टोप काढते. तर आता रमाने केस कापलेले नसतात, तिचे केस तसेच असतात, तिने फक्त केसांचा टोप लावलेला असतो.
तर आता तिचे खरोखरचे केस तसेच आहे हे बघून अक्षय खूपच खुश होतो. तेव्हा लगेच तो आता रमाला जवळ घेतो आणि म्हणतो, रमा खरंच तू केस कापले नाही ना, बरं झालं, तुझे केस म्हणजे माझा जीव आहे ग, खरंच मला तुझे केस खूप आवडतात. आता लगेच रमा अक्षय दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.